नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले मालाड वेस्टला फिश मार्केटमध्ये. कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहे तो आपल्याला जाऊन पाहायचा आहे. तर तुम्ही आधी रूट बघून घ्या कसं जायचं तुम्हाला फिश मार्केटमध्ये. Malad fish market ना अगदी स्टेशनच्या बाहेरच आहे. पाच मिनिटाच्या वॉकिंगवरती फिश मार्केट येतं. हे मंदिर लागणार तुम्हाला छोटंसं आणि इथून आपल्याला सरळ फिश मार्केटमध्ये संपूर्ण मालाड fish market आहे. तुम्ही पाहू शकता गर्दी आहे आज आणि पाच दिवसाचे गणपती गेल्याच्या नंतरला आपल्याला हा रेट पाहायचा आहे माशांचा काय आहे.
कसं पापलेट आहे पुरा? ये हे संपूर्ण दोनशेला पापलेट भेटणार तुम्हाला. पाहू शकता हे पापलेट साईज पण बघा. कैसे पापलेट? पाचशेचे बारा पापलेट आहेत. हे बघा, पाचशेचे बारा पापलेट. साईज पण मीडियम साईज आहे. पुढे पण बघा, ताईंकडे पण आहेत पापलेट.
दादा चिमोरी खपली हिरोईन. हे सफेद पाण्याच्यात राणी मनोरीवाले आहेत आपले.
कसे आहे?
हजारची बारा आहेत.
हजाराचे बारा पापलेट्स आहेत.
कमी करणार एकदम ताजेच्यात मनोरीच्यात आठ वाजता बोट आलेले. हे बघ एकदम फ्रेश आहे. बर्फाची नाही, एकदम सफेद दूध पाणी. कमी ते माहिती दे भैया.
आणि खाडीतले मासे हे बघा, ह्यांच्याकडे आहेत पापलेट. एंट्री करतानाच बसतात.
बोल ना किती देतेस, बोल ना राणी,
कसे खाडीतले मासे?
बोल ना पाहिजे माझ्या सोन्या.
किती?
ए सोन्या इकडे ये.
हे बघ, दोन हजाराचे पूर्ण खाडीतले मासे आहेत ते तुम्ही पाहू शकता साईज खाडीतल्या माशांची. कोलंबी पण आहे. कशी कोलंबी? कशी? हा, शंभरला वाटा आहे कोलंबी. आणि बोंबलाचा वाटा दोनशे रुपये वाटा बोंबलाचा आहे. हे बघा, इथे पण वाटा लावला आहे कोलंबाचा. शंभर शंभर रुपये वाटा आहे कोलंबीचा. आपण पुढे पण जाऊन पाहूया मासे. पूर्ण फिश मार्केट भरल्या. हा कोणता मासा आहे?
हा फलाय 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 दादा सातशे.
कोणता? कसा तो? सातशेला हा एकच पीस राहिला आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कोणता मासा आहे. शिंगाडा ना? हा शिंगाडा आहे. कसा बोंबलाचा वाटा मावशी? बोंबलाचा दोनशे रुपये वाटा आहे बोंबलाचा.
वाटा भर दोनशेचा वाटा.
हा संपूर्ण दोनशेला भेटणार तुम्हाला.
हा
आणि कोलंबीचा
दोन आहे दादा, दोनशेला वाटा दोनशे.
दोनशेला वाटा आहे कोलंबीचा. इथे पण पापलेट आहेत मोठे साईजचे. कोलंबी कसा वाटा आहे कोलंबीचा?
दोनशेचे दीडशे दीडशे देस तेवढीच येते.
दोनशेला संपूर्ण वाटा आहे कोलंबीचा. पूर्ण दीडशेला भेटणार तुम्हाला. खेकडे
खेकडे तीनशे असे आहेत.
तीनशेचे खेकडे आहेत. इथे पण ताईने पापलेटचा वाटा लावलाय.
दे ताई पापलेट.
कशी पापलेट?
सहाशेला देणार ताई.
हे बघा, हे संपूर्ण तुम्हाला सहाशेला भेटणार पापलेट.
आठशे वाटा.
बघा इथे पण कोलंबी आहे. इथे पण जरा थोडी मोठी साईजची कोलंबी आहे. कशी कोलंबी?
पाँच सौ का दो वाटा एक ही भाव.
पाचशे दोन वाटे आहेत.
कौन सा बिको? मोटी कोलबी पाँच सौ का वाटा बिकता, खत्म है मेरे पास.
कसं आहे?
ही शंभरला ही दोनशेला,
किती?
ही शंभर आहे दोनशेला, दीडशेला देणार,
हे बघा ही शंभरला आहे आणि ही कितीला?
दोनशेला दीडशेला देणार.
दीडशे पर्यंत देणार तुम्हाला ही कोलंबी. इथे पण खाडीतली कोलंबी आहे. आज गर्दी आहे ही बघा. पाच दिवसाचे गणपती विसर्जन झाल्यानंतर ही गर्दी आहे संपूर्ण, तुम्ही पाहू शकता गर्दी. बघूया आपण कसं तयार होतो. हा बघा, हा संपूर्ण बर्फ आहे माशांसाठी. हे बघा कसं तयार होतो बर्फ. सुरमई पण आहे, आपण तिथून जाऊया. कशी कोलंबी मावशी?
काय वाटत तीनशेचा दोन्ही वाटे पाचशेला, पाचशेला.
किती देणार? पाचशे दोन. हा पाचशे दोन देणार तुम्हाला वाटत नाही. पाहू शकता कोलंबीची साईज पण. हे बघा इकडे पण आहे मावशीकडे कोलंबी, मोठे मोठे कोलंबी आहे.
मस्त आहे की ताजे.
कसा वाटा?
पाचशेला वाटा घे बाळा, सगळे हजारला, सगळे हजारला.
पाचशेला वाटा आहे, संपूर्ण हजाराला भेटणार तुम्हाला.
एक नंबर आहे घ्या. इंटरव्ह्यू लावलीस का काय ताई?
वाकटे पण आहे तिथे.
तुम्हाला मास्की परत गेली.
हे वाकटे कसे? वाकटे शंभरला एक वाकटे आहेत मावशींकडे. आणि ही कोलंबी. आणि सुरमई कशी मावशी? हा मावशी सुरमई पंधराशेला एक सुरमई भेटणार तुम्हाला. पुढे थोडं जाऊया अजून. इथे साफ करून भेटणार तुम्हाला कोलंबी. बघा अशी मावशी साफ करून देते कोलंबी. इथून गेले तिथून पण तुम्हाला कोलंबी फक्त साफ करून भेटणार.
सहाशे सहाशे एकदम ताजे आहे.
पापलेट आहेत. कसे पापलेट?
दोन हजार हे पंधराशे, दोन हजार रुपयाला हे सहाशे,
हे किती? पूर्ण हे संपूर्ण दोन हजाराला पापलेट आहेत. आणि ही मावशी ही
पंधराशे, हे सहाशे.
पंधराशे, ही पंधराशेला आहेत आणि ही सातशेला आहेत. साईज पण पाहू शकता तुम्ही पापलेटची. बघा सुरमई आहे. सुरमई कशी?
ताई सहाशे रुपयाला आहे, चारशे रुपयाला आहे.
हे बघा ही सहाशेला आहे आणि ही चारशे, ही चारशेला भेटणार सुरमई. एक ना मावशी? हा एक सुरमई चारशेला भेटणार तुम्हाला.
कशी कोलंबी?
तीनशे रुपयाला.
हे बघा, ही संपूर्ण तीनशे देणार कोलंबी तुम्हाला.
ही बघ दोन्ही पाचशेला देते.
पूर्ण पूर्ण दोन्ही पाचशेला भेटणार संपूर्ण.
घे टाकी त्या.
कोल कशी मावशी कोलंबी?
सर्व पाचशेला.
संपूर्ण पाचशेला भेटणार. ताजी ताजी कोलंबी आहे.
दादा दोन वाटे घेणार याच्यातले.
या एक लावून देणार हो.
इकडे खाडीतली कोलंबी आहे.
ठीक आहे बाय ताजे दोनशेला बाबा, पाचशेला तीन घे जा, न्यायचा मला जायचं.
कशी मावशी खाडीतली कोलंबी? हे बघा, दोनशेला आहे खाडीतली. हे बघा, पाचशेला तीन देणार. आणि शिवले
शिवले शंभर, अडीचशेला तीन ते,
एक एक शंभर.
हा दोनशेला तीन घे जा, ने जा सगळ्या घे.
हे बघा, दोनशे ते. आणि बांगडे? ए मावशी बांगडे शंभरला बांगडे.
शंभर या कचरेला.
कशी? तीनशेला सगळी. ही संपूर्ण तीनशेला भेटणार कोलंबी तुम्हाला. आणि बोंबलाचा वाटा
काय तुला बोलू कोण घेत?
दोनशेला वाटा आहे. पापलेटा पण सांग ना,
साडेतीन हजार.
बघ तिला माहिती आहे किती? साडेतीन हजाराची. बघा, साडेतीन हजाराची पापलेट आहे.
सगळी बाराशे.
कशी दिलीस? कशी दिली?
सहाशे.
सहाशेला ही संपूर्ण?
संपूर्ण.
संपूर्ण कमी आहेत का मावशी?
साडेपाचशे देते, पाचशे देते.
ही कशी आहे?
ही बाराशे
बाराशेला कोलंबी दिली ही.
हजारला दे, हजारला हजारला दे.
मी हातात घेऊन दाखवते, नाही तर आपले सबस्क्रायबर म्हणजे ही हातात का नाही मच्छी घेऊन दाखवत. हे बघा. आणि बोंबलाचा वाटा कसा आहे? दोनशेला बोंबलाचा वाटा आहे. कोलंबी प्रचंड गर्दी आहे, गर्दी पण तुम्ही पाहू शकता. थोडं अजून पुढे जायचा प्रयत्न करते मी. कशी मावशी? दोनशेला वाटा आहे हा.
शंभर शंभर.
शंभरचा वाटा आहे बांगड्याचा. बांगड्याचा वाटा पाहू शकता तुम्ही. पाच बांगडे आहेत ना? पाच आहेत. आणि पापलेटा कशी?
पाचशे.
पाचशेची पापलेट आहेत.
तेरा पीस चारशेला देणार. तेरा पीस, तेरा पीस, तेरा पीस.
चारशेला ही संपूर्ण चारशेला देणार तुम्हाला. तेरा पीस आहेत. आणि ही
ही हजाराचे.
जिताडा आहे का? हा जिताडा आहे कसा?
तो तीन हजाराचा आहे.
तीन हजाराचा जिताडा हा बघा. मावशी कटिंग करायला वेगळी द्यायला लागेल ना?
हा
किती घेतात? किती घेतात?
दोनशे घेणार.
दोनशे रुपये घेणार. हा जर तुम्ही घेतलात ना तीन हजाराचा जिताडा, दोनशे रुपये घेणार कटिंग करायचे. इथे पण कोलंबी आहे.
देव कोलंबी ताई.
ये मावशी कसे पापलेट सांग की.
चारशेचा वाटा, चारशे चारशे
चारशेला वाटा आहे हा, संपूर्ण चारशेला वाटा भेटणार तुम्हाला. सात आठ असतील ना?
सहा.
सहा आहेत. या मावशीकडे इकडे पण कोलंबी आहे. कोलंबीचा वाटा कसा?
पाचशेचा वाटा चारशे चारशे
तीनशेला वाटा, पाचशेला दोन.
तीनशेला वाटा आहे, पाचशेला दोन देणार तुम्हाला.
घे, कमी करून देते, घे.
इथे पण कोलंबीच आहेत, कोलंबीच आहेत
तुझं नाही ग.
सगळे. पाऊसच पडलाय कोलंबीचा. होय. कसे वागते? शंभरला एक वाटते आहे, अडीचशेला दोन भेटणार तुम्हाला. आणि हे तीन, हे संपूर्ण तीन भेटणार तुम्हाला अडीचशेला वागते. आणि हे कोणती मच्छी? रावस. रावस कशी? शंभरला वाटा आहे हा, शंभरला वाटा भेटणार तुम्हाला. आणि खेकडे दोनशे रुपये खेकडे आहेत. राणी मच्छी पण आहे, मुशी पण आहे. बघा इथे पण आहेत मासे, बरेच मासे आहेत इथे. हे बांगडेच आहेत ना हे पण? हे पण बांगडेच आहे ना?
हाँ, टोपी बांगड़ा.
हो, काटेरी ना?
हाँ, ऊपर जो इतना था दो सौ.
काटेरी बांगडे कसे ते? दोनशे रुपये वाटा आहे काटेरी बांगडे. बरंच बर्फ घेतलाय ट्रे मध्ये.
नाही रे नाही दादा,
खेकडे आहेत. कसे आहे संपूर्ण खेकडे? खेकडे कसे? हे दोनशे रुपये आहे संपूर्ण खेकडे. रावस पण आहेत. राणी मच्छी बरीच आहे. मावशी भोमलाचा वाटा कसा? चारशे रुपये.
आईला आमच्या युट्यूबला आईला गेलं गेलं युट्यूबला गेलं.
काय तू भाव सांग.
चालू आहे ना हे.
संपूर्ण चारशे चारशे रुपये बोलते संपूर्ण. खूप महाग बोलते बोंबलाचा वाटा. वाकटी कशी? शंभरला एक. शंभरला एक. ही संपूर्ण शंभरला एक वाकटी आहे. मांदेली पण आहेत. लेपा आहे. लेपा कसा? दीडशे रुपये वाटा आहे लेपाचा. तीन वाटा, एक वाटा दीडशे ना? कोलंबीचा वाटा पण आहे. कशी मांदेली?
शंभर शंभर.
शंभर रुपये मांदेलीचा वाटा आहे.
शंभर शंभर या लावून देतो.
किती?
शंभर शंभर.
काय शंभर?
नंदीला शंभर शंभर किलो.
शंभर आहे. ते भोमलाचा वाटा पण आहे. मावशी भोमलाचा वाटा कसा? दोनशेचा वाटा आहे भोमलाचा. पाहू शकता बोंबील पण.
कसे बोंबील? दोनशेचा वाटा तीनशेला दोन.
हे देऊ तीनशे. तीनशेला आहे. आणि कोलंबी आणि साफ केलेली तीनशेला आहे. साफ केलेली तीनशेला भेटणार तुम्हाला. बघा तसं साफ करून देते मावशी कोलंबी.
माकडे आपण कमी करणार.
कमी वगैरे करणार.
कैसे दिया?
सुरमई कशी? तुम्ही पाचशेला आहे. पाचशेला एकच राहिली वाटत.
हा संपला बस.
एकच राहिली, पाचशेला देणार ही सुरमई तुम्हाला. मांजरी कसं वाटा आहे मावशी?
दोनशेचा वाटा.
दोनशेचा वाटा आहे. भूमी मासे पण आहेत, राणी पण आहेत. लेपा मासा कसा? तीनशेला वाटा आहे लेपा. आणि वाकटी शंभरला, शंभरला आहे वाकटी. इथे पण कोलंबीच आहे. किती? शंभर रुपये वाटा आहे कोलंबीचा. हे कसे बांगडे?
सौ रुपये
शंभर रुपये वाटा आहे बांगड्याचा. पावसाचा साईज बघा. आणि रावस शंभरला वाटा आहे.
वो भी सौ का पूरा ले लो.
आणि वाम
राम सौ का एक आएगा.
शंभरला एक वाम आहे. असं बघा कसं बर्फात टाकतात आहे. संपूर्ण कुप्पा मासा आहे. ते बर्फात ठेवतात मच्छी. कसे बोंबील? दोनशे रुपये. आणि शिंगाडा शिसा पुरा पूर्ण तीनशे रुपये शिंगाडा. मांदेली दोनशे रुपये वाटे आहेत मांदेली.
दो सौ का.
आणि पापलेट? बाय पापलेट हजार, हजाराला पापलेट आहेत.
बारह सौ का छः है, दे दे हजार में दे दे.
कसे इले खेकडे? खेकडे कसे इले?
केकड़ा दोन सौ होता.
दोनशे रुपये वाटा आहे खेकडा. काटेरी मच्छी पण आहे.
कैशी ये एकच थैली एक डाल रहा है.
मार्केट टायमिंग आहे सकाळी पाच ते दुपारी दोन वाजेपर्यंत मार्केट असतो हा. आणि हा रेग्युलर मार्केट चालू असतो. कशी मावशी पापलेट?
जोडी दोन हजाराला आहे, बोलला तर कमी करणार.
हे बघा, हे संपूर्ण दोन हजार जोडी आहे. आणि जर तुम्ही बोललात ना कमी करा तर कमी करून भेटणार ना.
याच्या
हे बघा हे. आणि कोलंबी,
घे का पंधराशेला जोडी करून देते घे.
कोलंबी पण आहे, सुरमई पण आहे.
कितीला किती?
इकडे पण मोठी कोलंबी आहे.
मोठ्यातली द्या ना जरा इथली अशी एकच.
सहाशे रुपये सुरमई आहे. सहाशे रुपये ना? सहाशे रुपये सुरमई. तुम्हाला पसंत नाही येणार.
हा, नाही, चांगली आहे ती. ही पण जरा वेगळी आहे. ही चांगली आहे.